जे चक्कर आली किंवा अशक्तपणा आला हे कशामुळे आला. तसं तर
पहिले खेळायला गेलो, मग मग पाणी पिलं, मग मग आम्ही.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे, दोन तीन दिवस झाला आपले व्हिडिओ आले नव्हते चॅनलवरती. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येते आणि कशामुळे व्हिडिओ येत नव्हता हे तर तुम्हाला मी सांगितलंच, पोस्ट केली होती. सो त्याच्या अगोदरच काही त्यांच्या कमेंट येत होते की ताई व्हिडिओ काय येत नाही म्हणून, काय झालं म्हणून. सो बऱ्याच जणींना म्हणजे घरचे तर आहेतच सगळेजण काळजी करणारे, पण माझ्या यूट्यूब फॅमिलीमधले मेंबर पण आहेत, खूप काळजी करतात माझी. सो ते पण ऐकून खूप चांगलं वाटतं मला तुमच्या कमेंट हे वाचून. तर पोस्ट टाकली होती की तब्येत माझी बरोबर नाही त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाहीत, आणि त्या पोस्टवरती इतक्या चांगल्या चांगल्या कमेंट आल्या ना की ताई काळजी घ्या आणि तुम्ही इतकं एक कमेंट तर एवढी मोठी होती की ताई तुम्ही स्वयंपाक करता, सारख्या किचनमध्येच असता, परत मग सारखं हे कर ते कर चालूच असते आणि लांब लांबचे लग्न अटेंड करणं, मग काय हे तर होणारच होतं आणि घ्या मग आता काळजी, अशी कमेंट होती. ती कमेंट वाचून मला खरंच चांगलं वाटलं की इतकं सगळं लक्ष करता तुम्ही, नोटीस करता माझ्या सगळे व्हिडिओ बघून, तर बरं वाटतं तुमच्या सगळ्या इतके छान छान कमेंट वाचून. आणि सगळ्या त्यांच्या अशा कमेंट होत्या की काळजी घ्या ताई आता तुम्ही, व्हिडिओचं काही नाही एवढं. तर बरं वाटलं मला त्या कमेंट वाचून. आणि आता मी बऱ्यापैकी थोडीशी बरी झाली, चांगली झाली आता तब्येत, तरी पण चेहऱ्यावर वाटतच असेल थोडंसं, म्हणजे भोपळा चढल्यासारखं चेहऱ्यावरती, सलाईन लावून किंवा गोळ्या घेऊन थोडंसं सुजल्यासारखं वाटतं चेहरा. तर गोळ्या आणखीन चालूच आहेत. आणि आता काय झालं होतं, कशामुळे माझ्या जे चक्कर आली किंवा अशक्तपणा आला हे कशामुळे आला, तसं तर किंवा मग डॉक्टरांनी पण तसंच सांगितलंय का कशामुळे मला झालं होतं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. सो चला व्हिडिओ बघा आजचा.
तर इथे माझी चालू आहे देवपूजा आणि देवपूजा करत करत तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करते. नेमकं मला प्रत्येक वेळेस असं का होतं म्हणून, जसं की डॉक्टरने सांगितल्या होत्या काही गोष्टी, सुरुवातीपासून मला असं काही होत नव्हतं. जसं डिलिव्हरीच्या नंतर म्हणजे प्रियान झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी हळूहळू सुरुवात व्हायला लागली बघा. म्हणजे लेडीजमध्ये आधीची लाईफ आणि लेकरू झाल्याच्या नंतरचे पूर्ण शरीरामधले जे चेंजेस होतात ते वेगळेच असतात. त्याच्यामुळं हार्मोन्स चेंजेस झाले की शरीरामधले बदल हे हळूहळू होतातच. आणि दुसरी एक गोष्ट की स्वतःकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, जसं की खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, परत मग टायमाला जेवण करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या आणि बरोबर केलं की अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी होत नाहीत. माझ्यासोबतही सेम तेच होतं आहे.
आणि जरा जास्तच प्रमाणात होते असं मला तरी वाटते, कारण की जवळपास आता सात आठ वर्षामध्ये पाच सहा वेळेस तरी असं झालं असेल हे ह्या गोष्टी माझ्यासोबत. आणि पहिल्या वेळेस तर नवीन नवीन लक्षातच येत नव्हतं, एक दोन वेळेस तर डायरेक्ट चक्कर आल्याच्यानंतर सगळे घरातले इतके घाबरले होते ना की डायरेक्ट I C यूमध्येच घेऊन गेले होते. एक दोन वेळेस नाही कळालं, जेव्हा डॉक्टरने सांगितलं की हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्याच्यामुळे असं होते म्हणून. आणि व्हिडिओ बघणाऱ्या काही ताईंना माझी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल किंवा कोणाला काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा, कारण की हे माझ्याच बाबतीत होते का हे मला लक्षात येईल. दुसरी एक गोष्ट म्हणजे ह्यावेळेस जेव्हा मला ते तसं गरगरल्यासारखं झालं ना तर ते काही समजलंच नाही अगोदर, म्हणजे पित्त पण नाही झालं किंवा काहीच नाही झालं. एकदमच मी व्हिडिओ एडिट केला होता, व्हॉइसओव्हर पण केला आणि अपलोडच करायचा राहिला होता, शॉर्ट व्हिडिओ होता. आणि ते करता करताच म्हणजे अपलोड करायला नेमकीच यूट्यूबमध्ये ओपन केलं यूट्यूब की मला अशी चक्कर चालू झाली. मोबाईल मी साईडला ठेवला आणि तशीच झोपून गेले मग. आणि व्हॉइस ओव्हर करताना कसं मी दार बंद करून करत असते, उठून मला दरवाजा उघडायलासुद्धा होत नव्हतं आणि कोणाला सांगायलासुद्धा होत नव्हतं की मला चक्कर आली म्हणून, म्हणजे कसं तरी होते म्हणून. पंधरा वीस मिनिट मी तशीच झोपून राहिले आणि थोड्या वेळाच्या नंतर कशी तरी हिंमत केली, दार उघडलं आणि नंतर मग घरी घरात सांगितलं मी सगळ्यांना की कसं तरी व्हायले मला म्हणून, आणि ह्यांना पण फोन केला मग. आणि असं नाही की मी उपाशीपोटी व्हिडिओ करत बसते म्हणून, सकाळी लेकरं हे सगळे निघून गेले, साडेनऊला सगळेजण जातात आणि त्याच्यानंतर मग आमचा नाश्ता असतो साडेनऊ वाजता आणि त्याच्यानंतर मग एखादा ॲपल वगैरे फ्रूट काहीतरी खायचं आणि नंतर मग व्हिडिओ करायला बसते मी. त्या दिवशी पण तसंच झालं, सेम नाश्ता केला आणि बसले मी, पण अचानक कसं झालं काय माहिती, खाल्ल्याच्या नंतरसुद्धा चक्कर आली मला. मग मी तशी झोपून राहिले हे येईपर्यंत. आणि हे आल्याच्या नंतर मग त्याच वेळेला ना आई पण आली होती. आई अशीच अचानक आली होती, कारण की आईच्या काही गोष्टी आमच्या इथे राहिल्या होत्या, त्या दिवशी आली होती ना, सो तेच घ्यायला आली होती. आणि तिने मला बघितलं की दुखायले म्हणून, मग तिला पण काही जावं वाटलं नाही, ती पण थांबली मग एक रात्रभर. आणि मग आई, मी आणि हे आम्ही तिघंजणं मग हॉस्पिटलमध्ये गेलो. आणि प्रत्येक वेळेस सारखंच सेम जसं डॉक्टर सांगतात, तुमच्या जेवणाची वेळ जी आहे ती चुकीची आहे, एकदम बरोबर तुमच्या टायमाच्या टायमाला जेवण केलं पाहिजे आणि जेवढं तुमच्या शरीराला लागते तेवढं तुम्ही खाल्लं पाहिजे. म्हणजे रक्ताची कमतरता जी आहे ती त्याच्यामुळेच होते, तुम्ही कमी खाता आणि मग जेवढं पाहिजे तेवढं भेटत नाही आणि त्याच्यामुळेच मग डोक्यामध्ये गरगरल्यासारखं होतं. आणि सगळ्यात मेन पॉईंट हा की तुम्ही जे खाता त्याच्यापेक्षा त्याच्यामधलं जे साठ पर्सेंटेज आहे ते तुमच्या मेंदूला जातं, त्याच्यामुळे ते डोक्याला गरगरल्यासारखं होतं. आणि दुसरी एक गोष्ट, तुम्ही टाईम चुकून जेवता त्याच्यामुळे पित्त होतं. अशा काही गोष्टी डॉक्टरांनी समजून सांगितल्या आणि सेम माझ्या बाबतीत तेच होते. मी टायमाला जेवत नाही त्याच्यामुळे थोडंसं मला पित्त झाल्यासारखं होतं आणि उलटी पण होते. आणि मला कधी कधी असं वाटायचं की पित्त झाले त्याच्यामुळेच मग गरगरल्यासारखं होत असेल. तर काल ज्या डॉक्टरकडे गेले होते त्या डॉक्टरांनी थोडंसं व्यवस्थित समजून सांगितलं की तुम्ही जेवत नाहीत त्याच्यामुळे मग चक्कर येते आणि टाईमला जेवत नाही त्याच्यामुळे पित्त होतं. सो आता हळूहळू त्या सगळ्या गोष्टी कवर करण्याचा प्रयत्न करेल, सगळं फॉलो करेल जसं डॉक्टरने सांगितलं तसं. रोज एकदा तरी कडधान्य खायचं, एक ॲपल खायचं किंवा मग एखादं कुठलंही फळ खायचं. नाश्ता जे आहे नऊपर्यंत झाला पाहिजे, दुपारचं जेवण बारापर्यंत झालं पाहिजे आणि संध्याकाळचं सातच्या आधीच जेवण झालं पाहिजे. आता बघूया काय काय गोष्टी होतात करणं. तर
बाळा आले शाळेतून.
तू स्कूलमध्ये काय केलं सांग ना क्रिसमसचं मला. क्रिसमसचं काय केलं?
चॉकलेट.
हां, चॉकलेट खाल्ली?
चॉकलेट. Five star.
Five star. आणखीन काय काय खेळ घेतला मॅडमने?
काहीच नाही दिलं खेळायला.
हां,
काहीच नाही दिलं खेळायला.
काहीच नाही.
फक्त ते काय म्हणतात, फक्त चॉकलेट खेळलं तिथं, ते दुसरीकडं, मग दुसरीकडे गेलं खाल्लं, मग क्लासमध्ये आलो नाही, पहिले खेळायला गेलो, मग मग पाणी पिलं, मग मग आम्ही गेलो, मग आम्ही चॉकलेट खाल्लं, मग आम्ही तिथं गेलो, मग चॉकलेट दिलं, तिथून आलं चॉकलेट खाल्लं, मग मग आमचं हे झालं, काय म्हणतात, लंच. मग आम्ही क्लासमध्ये गेलो, मग आम्ही अभ्यास केला, मग आम्ही मग
मग घरी आलं. झालं. बापरे, एवढी स्टोरी लांबच्या लांब, इथून गेल्यापासून ते घरी असतं. तसं कर नको टांग हातात घे. तर आता मी दुपारचा थोडासा आराम केला होता. तसं तर रोज झोपायला भेटत नाही मला, कारण की प्रिया आणि प्रक्षिता परेशान करतात. आता पण त्यांचा गर्दा चालू आहे बघा. अशा गर्द्यामध्ये बिलकुल झोप येत नाही, पण आज झोपले होते थोडंसं. आणि त्याच्या अगोदर पल्लवी तर मसाला पण करू लागली, काळा मसाला. जसं तर दरवेळेस मीच करते, त्याची रेसिपी पण एक दोन वेळेस शेअर केली, पण डिटेलमध्ये काय ताईंना पाहिजे होती. तर पुन्हा एकदा आज रेसिपी ती शेअर करते तुमच्यासोबत, काळ्या मसाल्याची, घरगुती मसाला मी कशा पद्धतीने बनवते. सो सेम तिने पण त्याच पद्धतीने बनवला आहे. मी मोबाईल इथे लावला होता आणि नंतर मग मी आराम केला. तर रेसिपी पूर्ण शूट झाली मसाल्याची, सो ती पण शेअर करते आता. बघा तुम्ही कशा पद्धतीने मसाला मी बनवत असते. तर जास्त काही नाही याच्यामध्ये तामझाम, म्हणजे जास्त काही कुटाणा, म्हणजे जास्त इन्ग्रेडियंट्स नाहीत, कमी कमीच आहेत. तर दोन अडीच महिने तर मला आरामात जाते ते मसाला. आणि जास्त डार्क फ्लेवर पण नाहीत मसाल्याचे, कुठल्याही भाजीमध्ये ते ॲड करू शकतात आपण मसाला. सो चला बघा मसाल्याची रेसिपी.
आता ती मसाला करायची तर आपण शूट करून घेऊया, कारण की पुढचा मसाला परत दोन तीन महिन्याला होईल, परत ती रेसिपी पुढेच जाईल. तुमच्यासोबत पण बऱ्याच ताईला पाहिजे होती रेसिपी, शेअर पण करता येईल. इथे शहाजिरे आणि धने जे आहेत आपल्याला चांगले निसून घ्यायचे, त्याच्यामध्ये खडे असतात बारीक बारीक. तर इथे धने जे आहेत ते मी पाव किलो घेतलेत, शहाजिरे एक तोळा घेतलेत, त्याच्यातले थोडे कमी घेतले तरी चालतील, जास्त तुम्हाला सेंट आवडत नसेल तर. इथे मी थोडे कमी घेतलेत एका तोळ्याला. आणि दगडी फूल जे आहे ते अर्धे छटाक घेतले. दहा पंधरा तेजपान घ्यायचे, खोबरं पाव किलो घ्यायचे, त्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचेत. मिरे आणि लवंग एक एक तोळा घ्यायचे, दालचिनी आणि करणफूल जे आहे ते अर्धा अर्धा तोळा घ्यायचे. तोळ्याचं प्रमाण काही ताईंना लक्षात येणार नाही, एक तोळा म्हणजे दहा ग्रॅम आणि अर्धा तोळा म्हणजे पाच ग्रॅम असं प्रमाण आहे ग्रॅममध्ये.
तर बिना तेलातले काही मसाले आहेत, जसे की शहाजिरे आणि धने, हे आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे बिना तेलाचे. अगोदर इथे मी धने भाजून घेते, त्याला छान असा कलर येईपर्यंत बघू शकता तुम्ही, इथे कलर चेंज झाला त्याचा, छान लालसर कलर झाला पाहिजे, पिवळा राहिला नाही पाहिजे. अशा पद्धतीने धने जे आहेत खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचेत. त्याच्यानंतर शहाजिरे, शहाजिरे पण चांगले भाजून घ्यायचेत. आता मसाला भाजण्यावरच त्याची टेस्ट आहे चांगली, म्हणजे जास्त करपलाला पण नाही पाहिजे आणि कच्चा पण राहिला नाही पाहिजे, एकदम मीडियम चांगला नॉर्मल असा भाजला पाहिजे. तर बघू शकता तुम्ही शहाजिऱ्याचा जो कलर आहे तो चेंज झाला आहे आणि असा कलर झाला, त्याचं तडतडणं बंद झालं की जिरे जे आहेत ते भाजून तयार आहेत. आता त्याच्यानंतर इथे थोडासा व्हिडिओ करण्यामध्ये मिस्टेक झाली बघा. हे जे लवंग, मिरे, दालचिनी आणि करणफूल जे आहे ते तेलामध्ये तळून घेतले मी आणि तोच व्हिडिओ जो आहे तो स्किप झाला माझ्याच्याने थोडासा, म्हणजे मी झोपले होते आणि पल्लवी इथं करत होते, त्याच्यामुळे तिच्याच्याने थोडंसं ते मिस झालं. थोडं दोन तीन पळ्या टाकायचं आणि त्याच्यामध्ये ते भाजून घ्यायचं, तेलामध्ये बुडलं पाहिजे ते सगळे लवंग मिरे हे, आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. ते फुगतात तेलामध्ये टाकल्या टाकल्या मिरे आणि लवंग जे आहे ते अशी फुगल्यासारखी होती आणि ते फुगले की लगेच काढून घ्यायचे. आता दगडी फूल जे आहे किंवा मसाला फूल म्हणतात त्याला कोणी कोणी, ते सुद्धा तेल टाकूनच भाजून घ्यायचे. याला तेल थोडंसं जास्त लागतं. ते भाजून झालं की त्याच्यानंतर खोबरं भाजायचे. खोबरं इथं पाव किलोचं प्रमाण आहे खोबऱ्याचं, त्याला पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथं सगळं खोबरं जे आहे ते लाल झालं पाहिजे, पांढरं राहिलं नाही पाहिजे. आता खोबरं भाजून झालं की आता सगळा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. घरगुती आणि छान टेस्टी मसाला होतो हा. जास्त कुठले मसाले पण याच्यात ॲड करायची गरज नाही. मी मसाला इलायची पण याच्यात घालत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा जायपत्री पण बरेच जण टाकतात, मी ते पण नाही ॲड करत. नॉर्मल असाच मसाला जसा आई बनवत होती मी सेम त्याच पद्धतीने बनवते. आईनेच मला सांगितलेला आहे हे मसाला कसा बनवायचा. तर त्याच्यानंतर अगोदर जसं की बिना तेलाचे मसाले मी अगोदर काढून घेते मिक्सरमध्ये, धने आणि शहाजिरे. त्याच्यानंतर मग बाकीचे जे तेलातले मसाले आहेत ते नंतर काढून घ्यायचे, एकदम बारीक करायचे. मला जसं आईनं सांगितलं मी तसंच करत असते, तरी पण ती जसा पद्धतीने बनवते ना तिचा मसाला आणखीन जास्त खमंग लागतो, पण माझा एवढा नाही लागत जसा ती बनवते तसा. ती आत्ता पण क कधी केला ना ते घेऊन येते तर छान भाजी होते त्या मसाल्याची, आणि मी पण त्याच गोष्टी फॉलो करण्याचा प्रयत्न करते. तर सगळा मसाला जो आहे तो बारीक करून घेतला की आता सगळा एकजीव करून घ्यायचा. परत एकदा तुम्हाला एकत्र करून मिक्सरमध्ये काढून घ्यायचा असेल तर डबल एकदा मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता, पण हाताने असा जरी मिक्स केला तरी जमते. तर सगळा एकजीव केला आणि भरणीमध्ये आता त्याला भरून घ्यायचे. तर कलर बघू शकता तुम्ही, मिक्सरमध्ये फिरवलं की आणखीन जास्त डार्क कलर येतो काळ्याचा. तर छान तयार आहे. अर्धा किलोच्या वरी म्हणजे तीन पाव किलो तरी मसाला बनवून तयार होता हा. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेला असा काही माहोल असतो बघा आमच्या इथे. बघा तुम्ही थोडंसं सीन दाखवते तुम्हाला. प्रियान, प्रक्षिता आणि त्यांच्या आत्याचा मुलगा जो आहे ते तिघांचा गर्दा चालू आहे इथं. पण त्याच्या आधी सनखरा बघा स्वतःला तयार करण्यामध्ये किती बिझी असते तर ती.
पडली.
या रूमच्या या हॉलच्या बाहेर गेलो त्या.
पडशील प्रक्षिता.
आता इथे माझा चालू आहे रात्रीचा स्वयंपाक आणि रात्रीच्या स्वयंपाकामध्ये थोडंसं हलकं फुलकंच खायला सांगितलं. तसं तर दोन तीन दिवस डॉक्टरांनी हलकंच खायला सांगितले मला, जसं की ज्वारीची भाकर असेल, मुगाची डाळ असेल असं. तर संध्याकाळचा इथे मेनू होता मुगाची डाळ टाकून खिचडी बनवायची होती साधी लेकरांसाठी, सोबत मग माझ माझ्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच मुगाचं डाळ मिरचू आणि सोबत भाकर, हे असा मेन्यू होता सिंपल असा. त्यानंतर मग तितक्यात आईचा कॉल आला, कारण की आई सकाळी लवकरच निघून गेली होती. आदल्या दिवशी माझ्यासोबत आली होती हॉस्पिटलमध्ये, एक रात्रभर राहिली आणि सकाळी लवकरच निघून गेली. तिथून गेल्याच्या नंतर मग तिचा फोन आला आणि तिचा जीव लागत नव्हता तिला. शेवटी आई आहे, तिला पण वाटतं थोडंसं की लेकराचं दुखायला ना आपण उगाच गेलो म्हणून, पण दोन्हीकडे तिचं नव्हतं ॲडजस्ट होत, त्याच्यामुळे ती गेली आणि तिथूनच मग मला विचारत होती कशी आहेस म्हणून. बरं, आईशी फोनवर बोलत बोलतच तिकडे मुगाची डाळ जी आहे ती टाकून घेतली, एकीकडे खिचडी पण झाली होती. आता राहिल्या होत्या भाकरी टाकायच्या, त्या टाकून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मस्त असं जेवण करायचं होतं. मुगाची डाळ, डाळ मिरचू खूप छान लागतं आणि ते पण मेन म्हणजे ही टरफलाची डाळ आहे, मग तर एकदम टेस्टी लागते ही डाळ पॉलिशच्या डाळीपेक्षा. तर ते छान शिजायला टाकली डाळ आणि त्याच्यानंतर आता गरमागरम भाकरी करायला घेतल्या. तर पचायला हलकी आणि खायला टेस्टी एकदम अशी हलकी फुलकी भाकर ज्वारीची आणि मुगाची डाळ बनवून तयार होतं. सगळ्यांनी जेवण केलं मस्त असं. आणि त्याच्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी क्रिसमसची सुट्टी होती लेकरांना, तर त्याच्यामुळे रात्रीच प्रियान आणि प्रक्षिताला इथे तेल मालिश केली डोक्याची त्यांची. लेकरांना पण चांगलं वाटतं आणि प्रियांना तर खूप जास्त आवडतं अशी मालिश करायला. प्रक्षिताला बळजबरीच बसवावं लागतं, तिला जास्त नाही आवडत असं करायला. आणि केस पण बघा आता चांगलेच वाढायलेत, सो त्याच्यामुळे मग अशी तेल मालिश केली, थोडीशी आपण काळजी घेतली ना लेकरांच्या केसाची आतापासून, तर ग्रोथ पण चांगली होती केसांची. असा होता कालचा दिवस. तुमच्या काय राय असतील तर कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला काय वाटलं काय नाही आजच्या व्हिडिओबद्दल तर. आणि आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.